सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
मालवणमधील फातिमा अनाथ आश्रमात रविवारी माजी खासदार निलेश राणे यांचा वाढदिवस अनाथ मुलांसोबत साजरा करण्यात आला. यावेळी येथील बच्चे कंपनीने आपल्या शैलीत निलेश राणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पुलवामा येथील दहशतवादी हल्ला आणि मुंबईतील CSTM पुलाच्या दुर्घटनेत बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी यावर्षी वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ आणि हारतुरे स्वीकारणार नसल्याचे निलेश राणे यांनी जाहीर केले होते. वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराने अनाथ आश्रमात जाऊन मदत द्यावी असे आवाहन निलेश राणे यांनी केले होते. त्यानुसार मालवण येथील फातिमा अनाथ आश्रमात रविवारी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने अनाथ मुलांसमवेत निलेश राणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सनी कुडाळकर, राजू बिडिये, अभय कदम, प्रशांत मांजरेकर, सागर जाधव, लीलाधर कवटकर, कॅलिस फर्नांडिस, महेश बिडगावकर, रणजित खंदारे, मिथुन धुरी, वासुदेव चिंदरकर, भूषण परब, फ्रान्सिस नरोना, संभव कुडाळकर, अनिल मुणगेकर, महेश गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी मुलांनी आपल्या मधुर आवाजात निलेश राणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
निलेश राणे हे माजी मुख्यमंत्री नारायण राणेचे सुपुत्र यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने ते त्यांचे सर्व कार्यकर्ते तुम्हाला खाऊ घेऊन आणि रोजच्या ज्या काही उपयोगी वस्तू आहेत आपल्या किचनमध्ये ते सगळे घेऊन आलेले आहेत. नारायण राणेबद्दल सांगायचं म्हणजे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा फार विकास केलेला आहे, खूप प्रगती केलेली आहे. त्याने पर्यटक जिल्हा हे डिक्लेअर केल्यानंतर आपल्या सिंधुदुर्ग लोकांचा खूप फायदा झाला. अगदी गरिबातले गरीब लोकंसुद्धा लहान सहान उद्योगधंदा करून आज आपला उदरनिर्वाह करीत आहेत. मी स्वतः या मालवण शहरामध्ये खूप वर्षापूर्वी येत होती, तेव्हाची गरिबी आणि आजच्या मालवणमध्ये झालेली प्रगती हे पाहून मला स्वतः फार आनंद वाटतो जाते. आणि मी जेव्हा जेव्हा इथून जाते तेव्हा त्यांच्या बंगल्याकडे पाहते आणि मला एक प्रकारचा त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो. त्याने स्वाभिमान हा पक्ष सुरू केलेला आहे, पण मला अभिमान वाटतो कारण आमची रोजरी शाळा जेव्हा सुरू झाली तेव्हा आमचे फादर गेब्रियल आणि सिस्टर गेल्या त्यांच्याकडे, त्यांनी सांगितलं तुमचं काम झालं, करूया, काम करूया असं ते म्हणाले. आणि रोजरी शाळेची परवानगी, उर्सुला शाळा कणकवली, ओरसला डॉनबॉस्को या सगळ्या शाळांना परवानगी आणि मदत राणे साहेब देत आले, दिलेले आहे. त्यामुळे आज त्या शाळा मोठ्या झालेल्या आहेत, हजारो मुलं त्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि ही मुलं पुढे आपल्या महाराष्ट्रात आणि भारतात आणि परदेशातही सेवा करणार आहेत. सध्या हल्ली आमच्याकडे कुमारमाठला एक छोटंसं चर्च बांधत आहेत, त्यालाही राणे साहेबांनी मदत केली. तर राणे साहेबांनी ही जी काही चांगली चांगली परंपरा सुरू केली आहे तीच निलेश आणि नितेश हे दोन सुपुत्र पुढे चालू ठेवणार याची मला खात्री आहे. तर आजच्या ह्या निलेश साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आमच्या मुली त्यांना गाणे बोलून शुभेच्छा देत आहेत.